दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सांगता समारंभासाठी उपस्थित असलेले आदरणीय raju shetty साहेब, या स्टेजवरील असणारे मान्यवर आणि आदरणीय raju shetty साहेबांना तिसऱ्यांदा संसदेत पाठवण्यासाठी अत्यंत सकाळपासून इचलकरंजीत एक भव्य रॅलीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जमलेले सर्वच मतदार बंधू भगिनींनो, ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाची त्या ठिकाणी निवडणूक आहे. कारण या देशात या निवडणुकीनंतर दोन हजार चोवीस ला निवडणूक होईल का नाही याची शंका तुम्हा आम्हा सर्वच कार्यकर्त्यांना या ठिकाणी निर्माण व्हायला लागलेली आहे. आदरणीय देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि अनेक देशातल्या पक्षांनी ज्या पद्धतीनं या हुकुमशाहीला थांबवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पक्ष एकत्र करून भारतीय शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या विरोधात, या सरकारच्या विरोधात ज्या पद्धतीने एकमूठ बांधून या निवडणुकीला सामोरे जात असताना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने आश्वासनं दिली होती ती आश्वासनं कशा पद्धतीनं पाळली नाहीत. raju shetty त्या दोन हजार चौदा मध्ये या निवडून आणण्यासाठी, मोदींना पंतप्रधान करण्यासाठी अत्यंत हिरारीनं भाग घेतले होते. परंतु सहा महिन्याच्या कालावधीत ज्या पद्धतीनं या मोदींचं सरकारचं मोदी खासदार साहेबांना लक्षात आलं त्यावेळी त्यांनी त्यांच्या उलट बोलायची सुरुवात केली आणि आठ दहा महिन्याच्या कालावधीत सत्तेत लात मारून बाहेर पडण्याची भूमिका घेतली. ही कौतुकाची गाडी बाब असतात. आणि त्यांचे एक सहकारी आंबा पाच वर्ष खाऊन मग बाहेर पडतील अशा पद्धतीची भूमिका घेऊन अजून सत्तेत राहिले. पण raju shetty साहेब या देशातल्या सर्वसामान्य लोकांसाठी, तळागाळातल्या वंचित लोकांसाठी ही भूमिका घेऊन तुमच्या समोर, आमच्या समोर या ठिकाणी पुन्हा एकदा रणांगणात उठून यशस्वीना या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीत मी बऱ्याचदा त्या ठिकाणी मला फोन आले, वाळव्यातनं आले, शिराळ्यातनं आले की इचलकरंजीला काय होणार. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, एकही मत राजू शेट्टीला या इचलकरंजी शहरात कमी पडणार नाही एवढी खात्री आम्ही या ठिकाणी तुम्हाला देतो. कारण ज्या पद्धतीनं raju shetty साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, या ठिकाणी त्यांनी काय केलं दहा वर्षाच्या कालावधीत माने वहिनी खासदार असताना दहा वर्षी इचलकरंजी शहरासाठी काय केलं? या हळवणकरांनी इचलकरंजी शहराचा वस्त्रोद्योग या ठिकाणी नष्ट केला. या पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे आणि सर्वसामान्य माणूस एक ठरवलंय, कोणत्याही परिस्थितीत बॅटला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, raju shetty त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि मोदींना त्या ठिकाणी पंतप्रधान त्या पदावरनं त्या ठिकाणी हटवून घ्यायचं आहे. ही भूमिका सर्वसामान्य लोकांच्या ठरलेली आहे. आज या ठिकाणी पाहिलं, काल उद्धव ठाकरे साहेबांची सभा होती, तीनशे चारशे रुपयाच्या बायका त्या ठिकाणी पगारी बायका न्यायची पाळी आली. हे तुम्हाला सत्य सांगायला काय मला लाज वाटत नाही. ठाकरे साहेबांना वाटलं की इथं आपलं काय निवडून येणार नाही, आठ महिन आठ मिनिटात भाषण संपवलं आणि निघून गेले. हे त्याचं द्योतक आहे, हे तुम्हाला आम्हाला सांगायला एक त्या ठिकाणी प्रामुख्यानं सांगतो. ज्या पद्धतीनं या देशात सर्वसामान्यांना फसवलं गेलंय, सर्वसामान्यांच्या घरावर वरवंटा फिरवण्याचं काम केलेलं आहे, छोट्या उद्योगांच्यावर वरवंटा फिरण्याचं काम केलेलं आहे, त्याच भूमिकेनं या पद्धतीनं आपण त्यांना सामोरे जात असताना आपण त्या पद्धतीनं त्यांना वरवंटा फिरवून पालवायचं आहे. या पंतप्रधानांना असं वाटलं की मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलं, फडणवीस जी कुछ भी करो, raju shetty गिरना चाहिए. परंतु त्या ठिकाणी असं वाटलं हे पडणार नाही म्हणल्यानंतर एक मुंबईतनं raju shetty पाठवला.
बनावट.
मग बनावटच आहे तो. मुंबईतनं येणारा raju shetty इथं कसा असेल? त्यांनी त्याला पाठवलं आणि त्याने या ठिकाणी मतदारसंघात उभा केला आणि सांगितलं, मागचं चिन्ह त्याला घ्यायला सांगितलं. आणि आज मला वाटलं या ठिकाणी मुद्दामून त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असाल, मोठ्या जाहिराती सकाळला दिलेत, सकाळसारख्या पेपरमध्ये अनेक पेपरला दिलेत की साहेबांचंच जे वाक्य आहे तेच वाक्य वापरायचा त्या ठिकाणी प्रयत्न केलाय. परंतु या ठिकाणी सुज्ञ मतदार आहे, सोसायटीच्या निवडणुका असल्या तर अठरा अठरा लोकांच्यातनं हुडकून मतं मारतात. एवढे शुद्ध मतदार असताना या ठिकाणी बॅट काय विसरणार या ठिकाणी सांगतो. मी या मुख्यमंत्र्यांना सांगतो की I P एलचा जमाना आहे. मी मुद्दामून सांगतो सगळ्या सहकार्यांना, रा-, raju shetty साहेबांचं चिन्ह बॅट आहे, या बॅटने एकच सिक्स मारायचा. या सिक्स मध्ये मोदी बी गेला पाहिजे आणि फडणवीस बी गेला पाहिजे. ही भूमिका तुम्ही करा, एवढंच कळकळीची विनंती करतो आणि माझ्या म्हणून थांबवतो.